स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण बटाट्याची रस्सा भाजी. 2 ते 2.5 पळी तेल टाकले मी. तेल गरम झालं आहे, नंतर टाकत आहोत छोटासा एक चम्मच जिरे. जिरे चांगले तडतडले. आता टाकत आहोत कढीपत्ता, लसूण. लसूण थोडंसं लाल झालं ना मग टाकणार आहोत आपण कांदा. आता टाकत आहोत कांदा. लसूण थोडंसं लाल झालं, एक कांदा. कांदा थोडासा लाल झाला, आता टाकत आहोत टमाटा, एक टमाटा. आता टाकत आहोत थोडीशी कोथिंबीर. आणि मीठ. छानसं लाल झालं. आता टाकत आहोत आपण काळा मसाला घरचा, बेडगीचा लाल तिखट, कांदा लसूण मसाला, हळद, धना पावडर, हिंग. हे छानसं मिक्स करून घेणार आहोत. 4 बटाटे कापून घेतलेत मी कच्चे, धुवून कापून. आता टाकत आहोत आपण पाणी. वाटण वगैरे कसलं काही नाही केलं, बिगर वाटणाचीच.
छानशी भाजी. आता ही भाजी एक 10-15 मिनटं आपण छानसं शिजवून घेणार आहोत. रेडी होईल आपली भाजी. आता ह्याच्यामध्ये टाकत आहोत आपण एक छोटासा चमच, 2 चम्मच शेंगदाण्याचं कूट. हे बघा, आपली भाजी रेडी आहे. छानसं तर्री आले, बघू शकता. हे बघा, आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओत.